नमस्कार, व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याला माहिती आहे, मराठीमध्ये व्याकरण हा विषय, व्याकरण हे असतं आणि व्याकरणाबद्दल थोडीशी आज आपण माहिती घेऊया. व्याकरणात शब्दांच्या जाती म्हणून प्रकार, शब्दांच्या जाती 8 आहेत. त्यापैकी पहिले नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय, शब्दोपयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवळ प्रयोगी अव्यय. त्यापैकी पहिले आपण पाहणार आहोत नाम. नामामध्ये मुख्य 3 प्रकार असतात. त्यापैकी पहिला सामान्य नाम, दुसरा विशेष नाम, तिसरा भाववाचक नाम. यापैकी आपण सामान्य नाममध्ये काय येतं ते पाहूया. सामान्य नाम एकाच जातीच्या वस्तूंना सामान्य जी नावे देण्यात येतात त्यांना सामान्य नाम म्हणतात. उदाहरणार्थ पुढे पहा, मोर, कोल्हा, मुलगा, शाळा, घर, कळप इत्यादी. म्हणजे अनेक जे असतात, शाळा, घर, कोल्हा हे अनेक आहेत, त्यामुळे त्यांना सामान्य नाम म्हटले जाते. दुसरं आहे विशेष नाम. विशेष नामामध्ये काय येतं, एखादा हिमालय असेल, एखाद्या विशेष व्यक्तीचं नाव असेल. आपला देश कसा आहे, भारत देश विशेष आहे ना, त्यामुळे विशेष नाम. भाववाचक नाम. भाववाचक नामामध्ये भाववाचक नामामध्ये गुणधर्म असतात किंवा भाव असतात, शब्द भाव असतात, म्हणजे बोध येणाऱ्या नामाला भाववाचक नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ गोडी, माणुसकी, शांतता, चांगुलपणा हे भाव दर्शवणारे शब्द आहेत. म्हणजे भाव याच्यातून व्यक्त होतात. माणुसकी ही भावनावाचक आहे, त्यामुळे भाववाचक नाम असे म्हणतात.
अशा प्रकारे आपण सामान्य नाम, विशेष नाम व भाववाचक नाम पाहिलेले आहेत.